नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येक पालकांना असं वाटत असतं की आपलं जे बाळ आहे हे वजनदार असावं, गुटगुटीत असावं, गुबगुबीत असावं, निरोगी असावं, त्याची उंची छान असावी. आणि म्हणूनच खूप साऱ्या पालकांच्या मला नेहमी कमेंट्स मिळतात की असं काहीतरी टॉनिक सांगा किंवा असं काहीतरी औषध सांगा की ज्यामुळे बाळाचं वजन छान राहील, उंची छान राहील, बाळ हा नेहमी निरोगी राहील. तर याच रिक्वेस्टनुसार आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावी असं एक औषध सांगणार आहे, एक टॉनिक सांगणार आहे की जे टॉनिक बाळासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. जर तुमच्याही घरामध्ये लहान बाळ असेल आणि बाळ कधीही आजारी पडू नये असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी तर ही गोष्ट जाणून घ्या की जे काही औषध आहेत किंवा जे काही मेडिसिन्स आहेत, टॉनिक्स आहेत, तर त्याचा जो इफेक्ट आहे हा तात्पुरता असतो. म्हणजे जोपर्यंत तुम्ही बाळाला ते औषध देत आहात किंवा जोपर्यंत बाळ ते औषध पित आहे तोपर्यंत कदाचित तुम्हाला असं वाटेल की बाळाचं वजन वाढलेलं आहे किंवा बाळाची भूक वाढत आहे, बाळ हा छान खातो आहे. पण जसं तुम्ही ते टॉनिक बंद कराल तर त्यानंतर काही दिवसातच बाळ हा परत बॅक टू रुटीन येतो. म्हणजे आधीप्रमाणेच त्याला भूक लागणं कमी होतं, त्याचं वजन वाढणं कमी होतं, बाळ आजारी पडण्याचं प्रमाणही वाढतं. आणि म्हणूनच असे जे टॉनिक आहेत हे टॉनिक जेव्हा खरंच बाळाला गरज असते तर त्याच वेळी देणं हे गरजेचं असतं. अशा सगळ्या गोळ्या औषधांचा जर बाळाच्या शरीरावरती भडीमार झाला तर एक दिवस असा नक्की येतो की ज्यावेळी गरज असून सुद्धा बाळाला त्या औषधांचा उपयोग होत नाही. आणि म्हणूनच मी जे तुम्हाला व्हिडिओमध्ये जे टॉनिक सांगणार आहे हे टॉनिक अतिशय बेस्ट आहे, याचा कोणताही साईड इफेक्ट सुद्धा नाही. शिवाय बाळासाठी तुम्ही हे जर वापरत असाल तर तुम्हाला 101% रिझल्ट हा जरूर मिळणार आहे. आता हे टॉनिक कोणतं आहे? हे टॉनिक दुसरं तिसरं काही नसून ते आहे बाळाची झोप. बाळाच्या वजन वाढीसाठी, बाळाच्या उंचीच्या वाढीसाठी किंवा बुद्धीच्या विकासासाठी गरज असते ती ग्रोथ हार्मोनची. बाळाचा ओव्हरऑल विकास होण्यासाठी हे ग्रोथ हार्मोन्स खूप महत्वाचा रोल प्ले करतात. आणि ज्यावेळी एखादं बाळ, एखादं मूल एक शांत, गाढ आणि पुरेशी झोप घेते तर त्यावेळी त्याचे जे ग्रोथ हार्मोन्स आहेत हे सिक्रेट व्हायला किंवा तयार व्हायला मदत होते. आणि अर्थातच सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी बाळाची वजन, उंची, बुद्धीचा विकास किंवा सर्वच प्रकारचा विकास जो आहे, वाढ आहे, ही झपाट्याने होत असते, तर त्या काळामध्ये बाळ जर पुरेशी झोप घेत असेल तर अर्थातच हे जे ग्रोथ हार्मोन्स आहेत हे सुद्धा अगदी छान पद्धतीने सिक्रेट होतात, तयार होतात. म्हणजेच बाळाचा विकास हा योग्य पद्धतीने व्हायला मदत होते, बाळाचं वजन छान वाढतं, उंचीही छान राहते, बाळ बुद्धीने आणि शरीराने सुद्धा ताकदवान बनायला किंवा अतिशय शार्प बनायला मदत होते आणि म्हणूनच बाळासाठी झोप ही खूप जास्त महत्वाची आहे. याशिवाय जे बाळ छान झोप घेतं तर त्या बाळाची इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती सुद्धा बूस्टअप व्हायला मदत होते. आपण नॉर्मली पाहतो की जे लहान बाळं आहेत किंवा लहान मुलं आहेत हे वारंवार आजारी पडते. जसा ऋतू बदलतो, पाण्यामध्ये बदल होतो, थोडासा प्रवास केला जातो, आहारामध्ये बदल होतो, तर त्यावेळी बाळाला सर्दी, कफ, खोकला होणं, ताप येणं किंवा छोटे मोठे व्हायरल इन्फेक्शन्स होणं या सगळ्या गोष्टी होत राहतात. परंतु जेव्हा बाळ एक छान पुरेशी वेळेवरती झोप घेतो तर त्यावेळी मात्र बाळाची इम्युनिटी बूस्ट होते आणि असे जे छोटे मोठे आजार आहेत हे बाळापासून दूर राहायला मदत होते आणि म्हणूनच ही झोप बाळाच्या इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा खूप जास्त गरजेची आहे. जेव्हा बाळ कमी आजारी पडतो तर त्यावेळी नक्कीच त्या आजाराचा बाळाच्या वजन वाढीवरती, उंचीच्या वाढीवरती किंवा इतर विकासावरती परिणाम होत नाही आणि म्हणूनच वाढत्या वयामध्ये मुलांची इम्युनिटी बूस्ट करणं सुद्धा गरजेचं आहे. याशिवाय जेव्हा एखादं बाळ छान झोप घेतं, वेळेवरती झोपतं, पुरेशी झोप घेतं किंवा त्याचं झोपेचं जे रुटीन आहे हे अतिशय उत्तम पद्धतीने असतं तर त्या बाळामध्ये डायजेशन सुद्धा उत्तम राहतं. म्हणजे बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे बाळाला खूप छान पद्धतीने ॲब्सॉर्ब होतं किंवा बाळाला नव्याने भूक लागायला सुद्धा मदत होते. आणि अर्थातच जेव्हा बाळाने खाल्लेले सगळे जे काही पदार्थ आहेत हे बाळामध्ये छान पद्धतीने ॲब्सॉर्ब होतील तर त्यामधले जे पोषक घटक आहेत हे सुद्धा बाळाच्या वजन वाढीसाठी, उंचीच्या वाढीसाठी, बुद्धीच्या विकासासाठी बाळाला जास्त फायदेशीर किंवा उपयुक्त ठरतील. आणि म्हणूनच अशा बाळामध्ये भूक कमी लागणं किंवा उंची न वाढणं, वजन न वाढणं, खूप जास्त ओबेसिटी किंवा वजन अतिशय अनहेल्दी पद्धतीने वाढणं, ओव्हरइटिंग होणं किंवा त्यामुळे उलटी, जुलाब होणं या सगळ्या गोष्टी सुद्धा पूर्णतः बंद होतात किंवा अशा गोष्टी त्यामध्ये दिसून येत नाहीत. आणि म्हणूनच बाळाचं डायजेशन उत्तम ठेवण्यासाठी सुद्धा बाळाने पुरेशी झोप घेणं हे गरजेचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जर पाहाल तर जे बाळ छान झोप घेतं, शांत झोप घेतं, गाढ झोप घेतं अशा बाळामध्ये चिडचिड करण्याचं प्रमाण हे कमी असतं. अशी बाळं खूप कमी रडतात आणि जेव्हा एखादं मूल अगदी शांत असतं किंवा फ्रेश माइंडमध्ये असतं तर त्यावेळी त्याच्यामध्ये लर्निंग कपॅसिटी सुद्धा जास्त दिसून येते. त्याची जी क्युरिओसिटी आहे ही सुद्धा जास्त वाढते, त्याचे फोकस करण्याची जी ॲबिलिटी आहे ती वाढते, मुलांची मेमरी शार्प व्हायला मदत होते. जर तुम्हाला मुलांना अतिशय शार्प बनवायचं असेल, त्यांची स्मरणशक्ती, एकाग्रता वाढवायची असेल, त्यांची लर्निंग पॉवर बूस्टअप करायची असेल तर त्यावेळी बाळाने झोप पुरेशी घेणं, वेळेवरती घेणं, गाढ घेणं हे खूप गरजेचं आहे. ज्या मुलांमध्ये वजन त्यांचं छान आहे, इम्युनिटी त्यांची छान आहे, डायजेशन उत्तम आहे, लर्निंग कपॅसिटी सुद्धा उत्तम आहे, अशा मुलांमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार दिसणार नाही किंवा जरी तो झाला तर तो अगदी कमी काळासाठी लवकरात लवकर बरा होऊन बाळ हा निरोगी राहायला मदत होईल. म्हणजेच मुलांची इम्युनिटी अगदी 10 पटीने वाढेल. बाळाचे वजन असू द्या, उंची असू द्या किंवा डायजेशन सुद्धा उत्तम पद्धतीने कार्य करायला मदत होईल आणि अर्थातच असं बाळ नेहमीच गुटगुटीत आणि सुदृढ राहील. आता बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की बाळ हा व्यवस्थित झोपतच नाही, तर या रिलेटेड सुद्धा वयानुसार आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज आहेत, तुम्ही ते व्हिडिओ चेक करू शकता. तर जगामधलं सगळ्यात बेस्ट टॉनिक लहान मुलांसाठी वाढत्या वयामध्ये कोणतं असेल तर ते आहे मुलांची पुरेशी वेळेवर शांत गाढ झोप. आणि म्हणूनच प्रत्येक पालकांची ही जबाबदारी आहे की आपलं बाळ वयानुसार योग्य ते झोप घेतं आहे की नाही हे चेक करणं आणि जर नसेल घेत तर त्यानुसार त्याला मदत करणं. सो I hope हे जे टॉनिक आहे हे किती महत्वाचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये ते अप्लाय करण्याचा नक्की प्रयत्न करा. So thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.